नमस्कार, मी सोनल, Marathi Vlogger सोनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस छान, आनंदाचा आणि सुखाचा जावो. तर आता सोहम गेलेला आहे स्कूलमध्ये आणि मागच्याच आठवड्यात जे आहे ते दिवाळी वेकेशननंतर त्यांची स्कूल सुरू झाली आणि ह्या आठवड्यापासून त्यांचे पेपर पण चालू आहेत. तर तो आता गेलेला आहे पेपरला. स्कूल थोड्याच वेळ असते, त्याच्यामुळे थोड्या वेळात तो येऊन जाईल. आणि आत्ता मला जायचं आहे बाहेर. तर माझी तयारी करून झालेली आहे आणि घरातली साफसफाई पण झालेली आहे. राहिलेला आहे फक्त स्वयंपाक. तर मी तिकडनं जाऊन आली की मी स्वयंपाक करेल, कारण जास्त काही वेळ मला लागणार नाही आहे, थोड्याच वेळाचं काम आहे. त्याच्यामुळे मग म्हटलं अगोदर ते काम करून येऊ आणि त्याच्यानंतर जे आहे ते मग स्वयंपाक करू. आणि ह्या दिवसांमध्ये कसं स्वयंपाक जो आहे तो लगेच थंड होतो, त्याच्यामुळे म्हटलं मग काम करून आलो की गरमागरम स्वयंपाक करू आणि मग लगेच जेवायला. आणि नाशिकला खूप सारी थंडी पडलेली आहे. आता मी जिथे राहते ना तिथे आजूबाजूला थोडं मोकळं वातावरण आहे, म्हणजे शेती वगैरे आहे आणि शेतामध्ये कसं पाणी वगैरे भरलेलं असतं, त्याच्यामुळे खूप सारा गारवा जाणवतो. आणि सकाळी तर घराच्या बाहेर निघण्याची इच्छाच नसते. संध्याकाळी पण 5:30-6 वाजले की खूप सारी थंडी वाजते. पण मग चला, आता ह्यांची यायची वाट बघतीये. हे आले की मग मी बाहेर जाते. तर बाहेरून आल्यानंतर मी लगेच स्वयंपाक बनवला आणि आज जेवणामध्ये बनवलेली आहे भेंडीची भाजी, कारण की भेंडी कशी लवकर शिजते, थोडा उशीर झालेला होता म्हणून. आणि पोळ्या बनवल्या होत्या आणि मिस्टरांसाठी जी आहे ती ज्वारीची भाकर. तर आत्ताच जेवण वगैरे झालं आणि सोहम आणि मी मस्तपैकी टेरेसवर आलेलो आहे उन्हामध्ये. जेवण झाल्यानंतर ना थोडी थंडीच वाजते, मग म्हटलं चला टेरेसवर जाऊया उन्हामध्ये. तर आता इथे आहे सोहम. काय करतोय रे?
काही नाही.
काहीच नाही. ऊन लागतंय?
हा.
खूप?
हा.
की नाही?
खूप.
मी स्वेटर घालून आहे आणि तो बिना स्वेटरचाच आहे. त्याला थंडी वाजत नाही, काही नाही. मस्तपैकी टेरेसवर इकडून तिकडून उड्या मारायचं काम सुरू आहे.
किती दोन्हींची का? तर आज मी काढतोय वॉटरमेलन. Water lemon.